कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
सिरोंचा तालुक्यातील टेकडा ताल्ला येथे प्रवाशी निवाऱ्याच्या अभावामुळे प्रवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. या ठिकाणी शेतकरी, भाजी विक्रेते, रोजंदारी कामगार, विद्यार्थी आणि ग्रामस्थांना बसच्या प्रतीक्षेसाठी उघड्या रस्त्यावर बसावे लागते. ग्रामपंचायत जाफराबाद लोकसंख्या सुमारे साडेतीन हजार दरम्यान आहे. गावात पोस्ट आणि ग्रामपंचायत असल्याने येथे ये जा करणाऱ्या नागरिकांची संख्या मोठी आहे. मात्र अनेक वर्षांपासून प्रवाशी निवारा नसल्याने उन्हात किंवा पावसात प्रवाशांना बसची प्रतीक्षा करावी लागते. येथे प्रवाशी निवारा उभारण्याची मागणी टेकडा ताल्ला, जाफराबाद, मोकेला, निमडा या गावातील नागरिकांनी मागणी करत आहेत. स्थानिक प्रशासनाने याची त्वरित दखल घ्यावी अशी मागणी प्रवाशांनी केली आहे. प्रतिनिधी रवी बारसांगडी, सिरोंचा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.